हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या आबासाहेब पाटील सहकारी बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांना थकबाकीदाराकडून मारहाण करतानाचा 1.5 वर्षांपूर्वीचा व्हिडिओ मागील आठवड्यात सोशल मीडियावर अचानक प्रसिद्ध झाला. त्यामुळे सहकार क्षेत्रात खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर आबासाहेब पाटील रेंदाळ बँकेच्या व्यवस्थापनानं खुलासा केलाय. थकीत कर्जाची वसुली करणं, नियमितपणे कर्जाचे हप्ते भरण्यासाठी कर्जदाराला समजावून सांगणं किंवा कायदेशीर मार्गानं वसुली करणं हे बँकेचं काम आहे. अशावेळी मारहाणीच्या घटना निषेधार्ह आहेत. कर्ज बुडवण्याच्या हेतूनं असे प्रकार घडत असून अशा प्रवृत्तींना कायदेशीर चाप बसवणार असल्याचं बँकेचे अध्यक्ष अरुण महाजन यांनी सांगितलं. आबासाहेब पाटील रेंदाळ बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांना मारहाण करतानाचा जुना 1.5 वर्षांपूर्वीचा व्हिडिओ मागील आठवड्यात सोशल मीडियावर एका थकबाकीदारानं प्रसिद्ध केलाय. याबाबत बँकेच्या व्यवस्थापनानं खुलासा केलाय. कोणतीही बँक ठेवी घेऊन कर्ज वाटप करते. कर्ज वसुली करून ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित राखणं हे बँकेचं कर्तव्य आहे. असं असताना काही अपप्रवृत्तींमुळे वसुली करताना त्रास होतो. त्यामुळे या अपप्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई करणं हाच एकमेव उपाय आहे. काही संघटना थकबाकीदारांना पाठीशी घालत असल्यानं बँकांना अडचणी येत आहेत. अशा प्रवृत्तीच्या विरोधात नागरी बँक असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांना कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात येणार आहे. तसंच थकबाकीदारांना पाठीशी घालून वसुलीसाठी अडचणी आणणाऱ्या संघटनेच्या विरोधात बँक्स असोसिएशनच्या वतीनं उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. त्यामुळे आबासाहेब पाटील रेंदाळ बँकेच्या सर्व थकबाकीदारांनी कायदेशीर कारवाई आणि कटुप्रसंग टाळण्यासाठी आपलं कर्ज मार्चपूर्वी भरून सहकार्य करावं असं आवाहन बँकेचे अध्यक्ष अरुण महाजन यांनी केलंय. यावेळी संचालक बाळासाहेब दानोळे, सूर्यकांत पांढरपट्टे उपस्थित होते.